महाराष्ट्र राज्यातील 246 नगरपरिषदा व 42 नगरपंचायतीच्या एकूण 288 सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे. तर 3 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होणार असून या सर्व नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात आजपासून आचारसंहिता लागू झालेली आहे, अशी घोषणा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. दिनेश वाघमारे यांनी यावेळी सांगितले की या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 10 नोव्हेंबर 2025पासून सुरुवात होईल. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर 2025 असेल. उमेदवारी अर्जाची छाननी 18 नोव्हेंबर 2025 रोजी होईल. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरुद्ध अपील नसलेले ठिकाणी 21 नोव्हेंबर 2025पर्यंत, तर अपील असलेल्या ठिकाणी 25 नोव्हेंबर 2025पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येईल. मतदान 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30पर्यंत मतदानाची वेळ असेल. मतमोजणी सर्व संबंधित ठिकाणी 3 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजलेपासून सुरू होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर नगरपरिषदा व नगरपंचायतीची तात्पुरती आचारसंहिता संपुष्टात येईल, असे त्यांनी सांगितलेले आहे. सांगली जिल्ह्यातील खालील नगरपरिषद व नगरपंचायतीची यादी: आष्टा आटपाडी नगरपंचायत, इस्लामपूर, जत, पळूस, शिराळा नगरपंचायत, तासगाव आणि विटा.